दारूच्या नशेत मुलाने आईला जिवंत पेटवले संग्रामपूर तालुक्यातील थरारक घटना दारूच्या नशेत स्वतःच्या आईला जिवंत पेटवल्याची धक्कादायक घटना पातुर्डा तालुका संग्रामपूर येथे घडली गौरव देशमुख याने तू घातलेली साडी मला हवी म्हणत आई मीनाबाई याच्या कपड्यांना आग लावली यात त्यांचे पाय व तडपाय भाजले असून त्यांच्यावर शेगाव शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे या प्रकरणी पोलिसांनी गौरव देशमुख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोपटे करीत आहेत या घटनेने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा